वाढोणा रामनाथ येथे भव्य शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख विष्णुपंत तिरमारे यांनी कार्यक्रमांचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजन केले. या कार्यक्रमाला माननीय हितेश शृंगारे, युवा शिवव्याख्याते नेर परसोपंत यांचे जाहीर व्याख्यान झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सविताताई तिरमारे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून शरद बोबडे, विजय गजबले, पोलीस पाटील मनीष कहाते, माजी उपसरपंच अमोल गुल्हाने, पंजाबराव माटोडे, सुरेश गायधनी, प्रकाश नागरेचा, गजानन डोंगरे, विष्णुपंत तिरमारे, पंढरी पाटील येवले, बाळू पाटील येवले, गणू पाटील चौधरी, मदन आगरकर, पारद चौधरी, पंकज आगरकर, सतीश येवले, पुरुषोत्तम तिरमारे, महेंद्र माठोडे, प्रफुल्ल बनारसे सह मान्यवर, गावकरी, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालगोपालांनी उत्कृष्ट असे वक्तृत्व केले. वर्ग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. अध्यक्षीय भाषणातून गजानन डोंगरे यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय घरडे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनीय भाषणातून प्रकाश नागरेचा यांनी चिमुकल्यांचे व वक्त्यांचे आभार मानले.
स्त्री माते म्हणणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हातपाय कलम करण्याचा आदेश माझ्या राज्याच्या राज्यात होता. माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, पण शंभर शंभर टक्के संरक्षण होते. नव्हते आमदार, नव्हते घरदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. म्हणूनच आज चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देतात. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद.
मागची पार्श्वभूमी काय असली पाहिजे? नाहीतर हल्ली आपण बघतोय, शिवजयंतीच्या नावाखाली मोठमोठे डीजे सांगायचे, मोठमोठे डीजे सांगितल्यानंतर त्याच्यामध्ये दारू पिऊन नाचायचे. हल्ली असे काही असली चाळे शिवजयंतीच्या नावावर जगामध्ये, भारतामध्ये, इकडे तिकडे सर्व. भक्ती चौधरी इयत्ता चौथीत, काय कॉन्फिडन्स होता तिचा! एखाद्या मोठ्या नेत्याला लाजवावं आणि एखाद्या वक्तव्याला सुद्धा पाणी पाजावं, एवढी सुंदर ती बोलून गेली इयत्ता चौथीत असताना. टाळ्या होऊन जाऊ द्या तिच्यासाठी.
राजे अजून तुम्ही दहा वर्ष जगले असते, राजे अजून तुम्ही दहा वर्ष जगले असते तर मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, तर मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर केतकी माटोडे, इयत्ता दुसरीत असणारी ही विद्यार्थी, काय तिचे हातवारे होते, काय तिचे हावभाव होते आणि मनातून सांगण्याची जी तळमळ होती ती तळमळ एकदम मनातून होती, भावनेतून होती. एखाद्या गोष्टीबद्दल जेव्हा आपण भाव व्यक्त करतो ना, एखाद्या गोष्टीबद्दल जेव्हा आपण भाव व्यक्त करतो ना, तर तो भाव चेहऱ्यावर विकत आणता येत नाही, तो भाव मनातून उतरावा लागतो. आणि इयत्ता केतकी मातोडे इयत्ता दुसरीत असणारी हे विद्यार्थी किती उत्कृष्ट बोलून गेली, किती उत्कृष्ट बोलून गेली.
दिवसाची तुम्ही सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तोच मंगलमय शिवदिन आला आज, तोच मंगलमय शिवदिन आला आज, तोच मंगलमय शिवदिन आला. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. तिला शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. छत्रपती शिवाजी महाराज याचा नावाचा अर्थ काय तर छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे, ती म्हणजे त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्ताप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
त्यानंतर श्रुतिका गुल्हाने नावाची एक पाचवीतली विद्यार्थी आली आणि तिने सांगितलं की शिवाजी महाराज दहा वर्षे आणखी जगले असते तर मुघलांच्या कपाटावरही टीका लावून गेले असते. एवढं सुंदर वक्तव्य ही श्रुतिका गुल्हाने नावाची मुलगी करून गेली.
वादळ होते नावात होते. शिवाजी एक म्हण होते महाराष्ट्राचे सण होते. शिवाजी एक स्वप्न होते महाराष्ट्राचे रत्न होते. अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. बाहेरून दगडासारखे मनातून मेणासारखे, तीन शब्दात न भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे. शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी एक हिरा होते, कोणालाही आवडेल असा राजा होते. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी प्र, होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभ्या असलेल्यांना बारा हत्तीचं बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान.
लढून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांशी लढून गेला, हजारो शैतानांशी लढून गेला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं नाव शिवाजी. ते चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. अन्याय पाठ, अन्यायाच्या अंधाराला उजेडाची पाठ. स्वर्गात गेल्यावर देवाने थोपटली पाठ, थोपटली पाठ. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती अवघ्या जनतेचा राजा शिव छत्रपती, शिव छत्रपती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप.
एवढंच नाही, त्याच्यानंतर लावण्या कस्तुरी नावाचे एक चिमुकली मुलगी आली आणि तिने सुद्धा शिवाजी महाराजांवरती उद्बोधन केलं. मला नाही वाटत की तुमच्या गावात एवढे चिमुरडे हुशार आहेत आणि वक्तव्य सुद्धा छान करतात. पुढच्या वर्षी मला इथे यायची आवश्यकता नाही, कारण की हेच मुलं स्वयंसिद्ध होतील आणि या मंचावर तेच ठामपणे बोलू शकतील. मित्रांनो, ज्या अर्थी आपण शिवजयंतीच्या नावाखाली शिवजयंतीच्या पर्वावर शिवजयंती साजरी करण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत, पण हे शिवजयंती आपण का बरी साजरी करतो? अनेक राजे होऊन गेले भारतामध्ये, पैसाही अमाप होता, संपत्ती अमाप होती, पण माझा राजा अमर झाला, बाकीचे अमर झाले नाही. हे त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे. असं काय केलं शिवाजी महाराजांनी, असं काय केलं?